नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज मी ब्लिंकिटवरून भाज्या मागवल्या होत्या. पहिल्यांदाच मी ऑर्डर केल्या होत्या, तर बघूया म्हटलं कशा येतात ते भाज्या, म्हणून मी मागवल्या होत्या. तर चला तुम्हाला दाखवते कशा आल्यात ते भाज्या, तुम्हालाही आवडतात का बघा.
हे बघा, इकडं तोपर्यंत आमच्यात पॅकिंग फोडून तयार आहे. हे बघा, हे बघा, मेथीची भाजी आहे, व्यवस्थित निवडून धुवून निवडून आलेले आहे. तरी पण आपण बघूनच करायचं, त्यात काही हे नाही. कोथिंबीर आणलेली आहे मी, कोथिंबीर, मेथीची भाजी आणि ही भेंडी मागवली आहे. सगळा माल तर फ्रेश वाटतोय वरून, आता बघूया कसा. मिरच्या आहेत ह्या, एक 10-15 रुपये जास्त गेले, पण माल तरी व्यवस्थित आणि छान दिसतोय. हे टोमॅटो अर्धा किलो आहेत बहुतेक, होय अर्धा किलोच आहे. बघूया आता याची चव, मग परत एकदा मागवायला येतील. मी मागवायच्या म्हणून आपले मागवले. एवढ्या भाज्याचं बिल फक्त 138 रुपये झाले. एक 10-20 रुपये जास्त जातात, पण भाज्या तरी फ्रेश दिसतात. तर तुम्हाला दाखवते आतनं भाज्या कशा आहेत ते प्लॅस्टिकमधून, आणि पॅकिंग येते सगळं, स्वच्छ पॅकिंग येते. म्हणजे मी पहिल्यांदाच मागवलं म्हणून मी तुम्हाला सांगते. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, तुम्ही मागवू शकता. आता जॉबला जाणाऱ्या महिलांना एक नंबरच आहे, एकदम आयतं तयार दारातच येते, कुठं फिरावं लागत नाही जास्त. ही मेथी बघा, मेथीची पेंडी 20 रुपये. खूप छान भाज्या मला तरी आवडल्या आणि निवडून येतात, मेन म्हणजे ते आहे. ही कोथिंबीर आहे बघा, एकदम फ्रेश माल आहे. तुम्हाला आवडत असलं तर तुम्हीही मागवू शकता. ही भेंडी आहे, भेंडी पावशेर आहे, 25 का 20 रुपयाची आहे. सगळं मिळून मला 138 रुपये त्यांना द्यावे लागले. तुम्ही ऑनलाईनही करू शकता आणि घरी आल्यावर पण देऊ शकता. म्हणजे मला सगळा माल व्यवस्थित आला आणि भाज्याही बहुतेक चवीला असतील. आता मी भेंडी करणारच आहे. हे टोमॅटोही चांगले मस्त फ्रेश आले. बाजारात आपल्याला तेवढा वेळ जातोच आहे, त्यापेक्षा हे छानच आहे. तर तुम्हाला आवडलं तर व्हिडिओला like, share, subscribe please please करा. मला तर आवडलं, व्यवस्थित धुवून वगैरे व्यवस्थित येते, स्वच्छ निवडक माल आहे.
हे बघा, या पद्धतीने मी मागवलं. तुम्ही मागवू शकता. हे बघा, या पद्धतीने मी इतका माल मागवला. 138 रुपये झाले याचे. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.